जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे शेवग्याच्या शेंगाचं झणझणीत आणि चमचमीत असं रस्सा भाजी बनवणार आहोत. तर चला आपण याचा संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्यासाठी काय काय साहित्य घेतले, चला तर. इथे शेवग्याच्या शेंगा मी कापून घे थोडेसे साल काढून घेतलेले आहेत. तसेच लसूण, थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे, एक चमचा सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, थोडे शेंगदाणे घेतले आहेत, तसेच कोथिंबीर घेतलेली आहे आणि हळद आणि हिंग घेतला आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी, काळा मसाला, थोडासा गरम मसाला, असं हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊया. पहिल्यांदा सुकं खोबरं छान भाजून घेऊ लालसर. तर अशा पद्धतीने ही रस्सा भाजी केली ना खूपच चवदार होते. अगदी तुम्ही नेहमी नेहमी करून खाल अशा पद्धतीने स्वादिष्ट होते. हे गावाकडच्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे आणि रस्सा पण दाटसर होतो. थोडीशी मुगाची डाळ टाकल्यामुळे ग्रेव्ही एकदम घट्टसर होते आणि चवीला खूप छान लागते. तर आता मुगाची डाळ, शेंगदाणे, लसूण आणि खोबरं थोडंसं अगोदर भाजून गेले घेतलेलं आहे आणि शेंगदाणे तसे भाजूनच घेतलेले आहेत. थोडेसे आता तेलावरती कुरकुरीत करायचे. हे सगळं खमंग मस्त भाजलं ना की रस्सा पण खूप छान होतो, चविष्ट. त्याच्यामध्ये लसूण पण टाकून घेतला आहे. तर अशा प्रकारे हे थोड्याशा ते तेलावरती सगळं भाजून घ्यायचं. कोथिंबीर पण टाकून घेतली आहे. थोडेसे देठ पण टाकायचे कोथिंबीरचे, त्यामुळे भाजीच्या रश्श्याला खूप छान चव येते. तर आता हे थंड झालं की आपण मिक्सरमध्येच एकदम बारीक करून घ्यायचं. आता पातेल्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून ते शेंगाचे तुकडे अगदी साठ ते पासष्ट टक्के वाफवून घ्यायचे. त्यामुळे ना भाजीला छान चव येते. एक ग्लासभर पाणी टाकून आपण छान शेंगा वाफवून घ्यायच्या, उकडून घ्यायच्या अर्ध्या कच्च्या. मग रश्श्यामध्ये मग बाकीच्या राहिलेल्या शिजवून घ्यायच्या.
तर अशा पद्धतीने ही शेवग्याच्या शेंगाची भाजी केली ना खूप छान होते आणि आरोग्यदायी पण आहे. शेवग्याची शेंग हे आरोग्यासाठी खूपच उत्तम आहे. तर आता हे सगळं थंड झालेलं आहे. आपण बारीक कोरडंच असं वाटून घ्यायचं. आता शेंग पण अर्धी कच्ची शिजलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून शेवग्याच्या शेंगाला फोडणी देऊया. तेल छान गरम झाले. जिरे मोहरी जिरे मोहरी छान फुलली की त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. थोडासा हिंग. आता त्याच्यामध्ये आपण ह्या थोड्या उकडलेल्या शेंगा टाकून घ्यायच्या, छान तेलावरती परतून घ्यायच्या. त्याच्यावरची थोडी साल काढायचं, त्यामुळे काय होतं मसाला सगळा शेंगाच्या आत मुरतो आणि शेंगा जास्त कोवळ्या पण घ्यायच्या नाही आणि जास्त जाड पण घ्यायच्या नाहीत, अशा मीडियम साईजच्याच घ्यायच्या. त्यामुळे भाजीचा रस्सा एकदम छान होतो आणि शेंगा पण चवीला चांगल्या असतात. जाड घेतले तर त्याचे बी कचकच लागतात. हळद मीठ टाकलेलं आहे. छान तेलावरती परतून घ्यायच्या. आता याच्यावरती काळा मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला हे सगळं साहित्य टाकून छान मस्त तेलावरती परतून घ्यायचं. वाह, सुंदर कलर आलेला आहे. आता हा वाटून घेतलेला सुक्का मसाला पण टाकून घेतला आहे. सुक्काच वाटून घ्यायचा, त्यामुळे भाजीची चव खूप छान होते, पण बारीक वाटायचा. छान मसाला तेलामध्ये तळसून घ्यायचा. असं तळसून घेतल्यामुळे काय होतं की भाजीला छान तर्री येते. थोडा वेळ झाकून परत वाफ काढून घ्यायची. आता जे शेंगाचं पाणी ठेवलेलं होतं ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया, उकडलेल्या शेंगाचं. आता पाणी गरम पाणी पण केलेलं आहे, ते थोडंसं टाकून घ्यायचं. आता जो राहिलेल्या शेंगाचा अर्धवट राहिलेल्या शेंगा आता ह्याच्यावर छान शिजवून घ्यायच्या मंद आचेवरती.
घट्टसर असाच करायचा रस्सा, जास्त पातळ पण नाही. सुंदर दिसतोय कलर बघा. थोडा वेळ झाकून ठेवायच्या. छान शिजले आहेत आता. तुम्ही हे ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाताबरोबर. अगदी अप्रतिम लागतो हा शेंगाचा रस्सा. तर तुम्ही नक्कीच करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर घट्टसर असा रस्सा झालेला आहे. वा, मस्तच. तसा भाकरीबरोबर छान आपण हे रस्साची भाजी खाऊ शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. धन्यवाद.